नांदेडच्या बारड येथे लाल चुटूक स्ट्रॉबेरीचा यशस्वी प्रयोग नांदेडच्या तरुण शेतकऱ्यांनी फुलवली स्ट्रॉबेरी शेती बारड येथील शेतकऱ्यांचे स्ट्रॉबेरी शेतीचे पाचवे वर्ष महाबळेश्वरसारख्या थंड वातावरणात येणारी स्ट्रॉबेरी मराठवाड्यासारख्या परिसरात पहावयास मिळत नाही मात्र नांदेड जिल्ह्यातील बारड येथील बालाजी उपवार या तरुण शेतकऱ्याने स्ट्रॉबेरी शेतीचा यशस्वी प्रयोग करून दाखवला आहे योग्य शास्त्रीय पद्धतीने लागवड करून आता हा शेतकरी स्ट्रॉबेरी शेतीतून आर्थिक उन्नती साधत आहेत बालाजी उपवार या तरुण शेतकऱ्याचे बी एस सी ॲग्रीपर्यंत शिक्षण झाले आहे मागील पाच वर्षापासून उपवार हे आपल्या शेतीत स्ट्रॉबेरीची लागवड करीत आहे सुरुवातीला उपवार या शेतकऱ्याला अनेकांनी वेड्यात काढले परंतु जिद्द चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर त्याने आपल्या शेतात स्ट्रॉबेरीचा यशस्वी प्रयोग करून दाखवला यंदा उपवार यांनी आपल्या पंधरा गुंठे शेतीत स्ट्रॉबेरीची लागवड केली आहे उपवार या शेतकऱ्याच्या स्ट्रॉबेरीला मोठी मागणी आहे थेट शेतीच्या बंधावरूनच चारशे किलो दराने स्ट्रॉबेरीची विक्री होत असल्याचे बालाजी उपवार यांनी सांगितले माझं नाव बालाजी मारुती उपवार रनार बारड मागील पाच वर्षापासून मी माझ्या वडील उपारजी शेतीमध्ये स्ट्रॉबेरीची शेती करतो आहे माझं शिक्षण बी एस सी ॲग्री झालेलं आहे आणि आता सध्याच्याला स्ट्रॉबेरी माझी यावर्षी पंधरा गुंठे क्षेत्रावरती स्ट्रॉबेरी आहे सध्याच्याला आणि यावर्षी स्ट्रॉबेरी जी आहे ते आपण दरवर्षी शेताच्या बांधावरून स्ट्रॉबेरीची विक्री करतो परंतु यावर्षीसुद्धा दरवर्षीचा रिस्पॉन्स बघ बघता बा, यावर्षी चांगल्या मोठ्या प्रमाणावर स्ट्रॉबेरीची मागणी मला आत्ता सध्याच्याला आहे आता सध्या आपली स्ट्रॉबेरी जी आहे ते प्रति किलो चारशे रुपये दराने विक्री होते स्ट्रॉबेरीचे खूप काय फायदे आहेत शरीरासाठी डायबिटीज मधुमेह शुगरसाठी फायद्याचे आहे आता सध्याच्याला आपली स्ट्रॉबेरी जी आहे दिवसाला प्रति किलो साधारणतः दहा किलो आता सध्याच्याला निघते आहे साधारणतः बासष्ट दिवसाचा हा प्लॉट आहे आपण मार्चपर्यंत आपली स्ट्रॉबेरी विक्रीसाठी मार्केटमध्ये असते परंतु आजपासून शेवटपर्यंत आपला म्हणजे खूप काही मोठ्या प्रमाणात आपल्याला वन ऑफिसर लोकांची स्ट्रॉबेरीला मागणी आहे त्यामुळं आपण इतर कुठंही मार्केटिंगची आपल्याला फिरायची गरज नाही शेताच्या बांधावून आपली शेतासमोर आपण स्ट्रॉबेरीचा स्ट्रॉ लावून विक्री करतो स्ट्रॉबेरी हे पडतल खाते कारण का आपण पूर्ण आणि जैविक आणि सेंद्रिय करतो याला याला कुठलाही केमिकलचा आपण वापर करत नाही त्यामुळं आपली जी मागणी आहे मा मार्केटमध्ये मार्केटची जी स्ट्रॉबेरी बघितली ती स्ट्रॉबेरी अतिशय नाशवंत आहे परंतु आपली स्ट्रॉबेरी जी आहे ते खायला एकदम रजदार आहे आणि चवदार आहे त्यामुळं व्यापाऱ्यांची आणि व्यापाऱ्यांची मागणी चांगली आहे परंतु आपण लोकांचा प्रतिसाद बघता दरवर्षी एक पाच पाच घुंट्याची याच्यामध्ये आपण वाढ करत आहोत